नमस्कार मित्रांनो, chaitanya food Vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता आपण Jaysingpur ला आलोय आणि या बाजूला आहे माझ्या स्टेशन, Jaysingpur चं स्टेशन आणि स्टेशनच्या अगदी लगतच आहे ही चपटी भजी. खूप प्रसिद्ध आहे चपटी भजी. तर मित्रांनो, या ठिकाणी 1970 पासून ही भजी मिळते आणि अशा पद्धतीनं कौलारू एकदम साधं या ठिकाणी पहिल्यांदा हॉटेल होतं आणि आता थोडंसं रिन्युएशन केलेलं आहे आणि आता असं हॉटेल झालेलं आहे. चला तर मग आज जाऊया, जाणून घेऊया सगळी माहिती. भजीचं पीठ तयार करण्यासाठी डाळीचं पीठ, कांदा, मिरची, मोहन हे घालून पीठ तयार केलं जातं आणि आता या भजी सोडल्या जात आहेत. अगदी हलक्या हातानं गोल गोल आकाराच्या भजी या सोडल्या जातात. एका पाटीमध्ये या सगळ्या भजी अर्ध्या तळून घेतल्या जातात. बघा, आता अर्ध्या तळलेल्या आहेत आणि आता काढण्यात येणार आहेत. एका प्लेटच्या साहाय्यानं या भजींना दाबलं जातंय वरून आणि चपटं केलं जातंय. अगदी गोल आकार याचा होतोय. परत एकदा तळण्यासाठी या सोडलेल्या आहेत आणि दुसरा लॉट सुद्धा आता रेडी झालेला आहे. असे लॉट बनत राहतात आणि या चपट्या भजी तयार होत राहतात. एकाच वेळी जास्त भजी तयार केल्या जात नाहीत. खमंग खुसखुशीत होण्यासाठी त्याला जास्त वेळ तळलं जातं. बघा, आता व्यवस्थित तळून घेणार आणि त्याचा कलर अगदी ब्राऊन होईपर्यंत याला तळायचा आहे आणि मगच या बाहेर काढल्या जातात. या भजीच्या प्लेटमध्ये 4 भजी असतात. 30 रुपयाला ही प्लेट आहे. त्याचबरोबर कांदा आणि मिरची सुद्धा दिली जाते तळलेली आणि एक पाव दिला जातो.
आम्ही इथं जवळच शेजारी गाव आहे आमचं दानोळी. तर आम्ही लहानपणापासून बघतो इथं चपटी भजीचं ते हॉटेल आहे. ते खूप छान असते टेस्ट. आम्ही रस्त्याला जाताना पण कधी कधी वास आला की आम्हाला वाटायचं की जाऊन खावं.
मी फर्स्ट टाइमच ट्राय केली, एक नंबर आहे.
आणि दरवेळी जेव्हा येतो तेव्हा आम्ही आवर्जून ही चपटी भजी खातो.
भजी खाण्यासाठी कायम गर्दी असते. बैठक व्यवस्था पण मोठ्या आकाराची आहे.
म्हणजे एकदम मस्त, क्वालिटी पण चांगली आहे.
नॉर्मल भजीपेक्षा काहीतरी वेगळं आणि क्रिस्पी क्रंची असते ही भजी. तर नेमकं कधी चालू झाली, किती वर्ष झाले चालू आहे, ह्याच्या हिस्ट्री थोडीशी माहिती आहे विचारूया.
1970 पासून चालू आहे. 55 वर्ष झालीत आपल्या हॉटेलला चपटी भजीला.
बर, ओके.
आमच्या आजोबांनी चालू केली ती. अशोक रुपये काशिम गवंडी नाव आहे.
ते तेव्हा किती रुपयाला?
आता लोक म्हणतात 10 पैसे 20 पैसेपासून आम्ही खातो आहे.
ओके, 30 रुपयाला प्लेट आहे.
आता 30 रुपये प्लेट आहे म्हणजे.
किती पीस येतात त्यात?
4 भजी एक पाव आहेत.
जुनी नाणी आणि नोटा यांचं कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळतंय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही थांबून बघू शकता. तर मित्रांनो, चपटी भजी मी घेतलेली आहे. बघू शकता, चपटी भजी खरंच चपटी आहे. हे विशिष्ट आहे या गोष्टीचा.
मस्त आहे हो. कांदा भजी प्लस चपटी थोडीशी क्रिस्पी झाली आहे त्यामुळं. आणि आतमध्ये बघू शकता हे कांदा भजी, कांदा भरपूर घातलेला आहे. मस्त आहे, खरंच क्वालिटी आहे. नक्की ट्राय करून बघा. मित्रांनो, Jaysingpur चा मेन चौक आहे या ठिकाणी, स्टँड पण आहे आणि या ठिकाणून मी चाललो होतो आंबा भडंगचा व्हिडिओ करायला. पूर्वी चहाचा व्यवसाय यांचा होता, चहाचा मसाला, आणि आता त्यांनी ज्यूस सेंटर त्याचबरोबर नाश्ता सेंटर चालू केलेला आहे. आणि या ठिकाणी फक्त 10 रुपयाला ज्यूस मिळते यांच्याकडं. गेली 4 वर्ष त्यांचा व्यवसाय चालू आहे.
मँगो आहे, चिक्कू आहे. आता आता हाफ सीझन आहे. उन्हाळ्यामध्ये चिक्कू आहे, मँगो आहे, स्ट्रॉबेरी आहे, पायनॅपल आहे, पिस्ता आहे.
ओके, 10 रुपयाला.
10 रुपये ग्लास आहे.
आणि किती वाजता येता तुम्ही इथं?
एकदम. सकाळी 10 वाजल्यापासून चालू होतं.
गणेश साहेब आहेत आणि खूप मी आता स्वतः पिलेला आहे, खूप मस्त आहे आणि क्वालिटी क्वांटिटी खूप चांगली आहे. आणि सकाळी नाश्ता किती वाजता असतोय?
सकाळी 7:30 ते 10 वाजेपर्यंत पोहे सांबारचं असते.
एक नंबर टेस्ट आहे.
Okay okay.
खायला एकदम चांगला आहे.
तर मित्रांनो, Jaysingpur मधलं पुढचं ठिकाण आहे amba Bhadang. खूप प्रसिद्ध आहे या ठिकाणी amba Bhadang. आणि Jaysingpur कडून Kolhapur कडे जाणाऱ्या रोडवर छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन एक पुतळा तयार होत आहे आणि त्याच ठिकाणी अगदी जवळ याचं मेन आउटलेट आहे, फॅक्टरी आउटलेट. या ठिकाणी थोडासा रेट वेगळा आहे, तुम्ही नक्की एकदा भेट द्या. या ठिकाणी येऊन amba Bhadang खरेदी करू शकता. Kolhapur, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे amba Bhadang खूप प्रसिद्ध आहे आणि याची सुरुवात 1963 पासून झाली होती आणि आज खूप मोठा आउटलेट झालेला आहे.
या ठिकाणी होलसेल दरात Bhadang उपलब्ध आहे.
120 रुपयाला 470 ग्रॅम.
amba Bhadang बरोबरच इतर फ्लेवरचे Bhadang आणि नमकीन सुद्धा काही दिवसांपासून यांच्याकडे चालू आहे. तुम्हाला फक्त प्लेट वाईज खायचं असेल तर तुम्हाला 30 रुपयाला Bhadang, कांदा आणि लिंबू या ठिकाणी खायला मिळतो. 30 रुपयाला ही प्लेट आहे.
मित्रांनो, Jaysingpur चं फेमस amba Bhadang मी आता खायला आलोय. ताजा हवा असेल तर तुम्ही ते खाऊ शकताय. वा, मस्त आहे. तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करून तुम्ही हे मागवू शकता किंवा अधिकची माहिती घेऊ शकता.
Jaysingpur च्या मेन रोडवरच तुम्हाला दत्त कढीवडा बघायला मिळेल. हा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे. या ठिकाणी 30 रुपयाला कढीवडा मिळतो आणि भजी सुद्धा असते.
Jaysingpur मध्ये मी बऱ्याचदा ऐकले या कढी वड्याचं नाव आणि आता मी स्वतः खायला आलोय. वा, कढी वडा हे कॉम्बिनेशन खूप भारी आहे.
तसंच Jaysingpur मध्ये शरद कृषी प्रदर्शन चालू आहे असं कळालं आणि त्या ठिकाणी चायनाचा बोकड आणलेला आहे आणि म्हणूनच मी बघायला गेलो चायनाचा बोकड.
ह्याचं नाव आहे युवराज. ह्याचं वजन आहे आता 1360 किलो. त्याला आम्ही खुराकमध्ये सरकी, हरभरा चुनी, गहू भुसा आणि गोळी पेंड देतो आहे. हा 40 महिन्याचा आहे आता. आतापर्यंत ह्याची 25 लाखापर्यंत ह्याची किंमत लागली आहे, पण आम्ही अजून दिलो नाही. त्याला मुराजात म्हणून ओळखलं. हां, असल हा जास्तीत जास्त हरियाणामध्ये प्रसिद्ध होतो आहे.
3 फेब्रुवारी आजचा शेवटचाच दिवस आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचबरोबर आज डॉग शो सुद्धा त्या ठिकाणी आहे. यामधील कोणतं ठिकाण तुमच्या आवडीचं लाडकं आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि कोणता स्पॉट राहिला असेल तर नक्की आम्हाला कळवायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करू.